yawal शहरातील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय yawalच्या वतीने शहरात सेवा केंद्र प्रभारी ब्रह्माकुमारी राजश्री दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली सहस्र ज्योतिर्लिंग झाकीचे भव्य आयोजन करण्यात आले. परमपिता परमात्मा शिव यांच्या 89व्या जयंतीच्या निमित्ताने महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर 3 दिवसीय कार्यक्रम 25 फेब्रुवारीपासून सुरू झाले होते. याचा समारोप 27 फेब्रुवारी रोजी झाला. शहरात दयालक्ष्मी नगर येथे ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या स्थानिक शाखेमध्ये ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या वतीने सहस्र ज्योतिर्लिंग झाकीचे भव्य आयोजन करण्यात आले होते. सोबतच आध्यात्मिक चित्र प्रदर्शनी, रुद्रगीता ज्ञानयज्ञ, सेल्फी पॉईंट येथे प्रमुख आकर्षण ठरले. या कार्यक्रमाचा शुभारंभ 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल patel, डॉक्टर मनोज वारके तसेच वडोदा गावाचे सरपंच संदीप भैया सोनवणे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सायंकाळी 6:30 वाजता परमात्मा शिव यांची महाआरती करण्यात आली. आलेल्या पाहुण्यांनी सहस्रलिंग दर्शन झाकीचे अवलोकन केले. यानंतर चिनावल येथून आलेल्या चिनावल सेवा केंद्र संचालिका ब्रह्मकुमारी हिरादिदी यांनी आलेल्या पाहुण्यांना शिवरात्रीचे आध्यात्मिक रहस्य सांगितले. तसेच ब्रह्मकुमारी श्रद्धा दिदी यांनी ब्रह्मकुमारी विद्यालयाचा संक्षिप्त परिचय करून दिला. विद्यालयाच्या विंग्स मार्फत कशा पद्धतीने सेवा होते याची पाहुण्यांना माहिती देण्यात आली. कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीला सकाळी परमपिता परमात्मा शिव यांच्या झेंड्याचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे केक कापून परमात्मा शिव यांचा अवतरण दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर सेवा केंद्र संचालिका ब्रह्मकुमारी राजश्री दिदी यांनी शिवरात्रीचे आध्यात्मिक रहस्य स्पष्ट केले. परमात्मा शिव यांना धोत्र्याचे फूल, बेलाचे पान का वाहतात याचे महत्त्व सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रमुख पाहुण्यांना ईश्वरीय भेटवस्तू आणि प्रसाद देण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन kingaonच्या छायाताई बियाणी यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत नृत्य कुमारी श्रुती कुमारी देवयानी यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे आभार संदीप सोनवणे यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता संदीप यादव, चेतन बारी, संजू जोगी, सागर यादव, संजू यादव, रागिनी चोपडे, शारदा इंगळे, सुनंदा सूर्यवंशी, भावना बारी, लता सोनार, देवेंद्र करांडे, निखिल फेगडे, राकेश नेमाडे, लता pawar, सुनंदा धनगर, सिंधू धनगर, शोभा धनगर, प्रतिभा शिवसागर, मीराबाई पाटील, सुमन पाटील, मालती पाटील, परमिला पाटील, शोभा पाटील, छाया पाटील, आशा बोरसे, दिलीप येवले, परमिला यादव, कीर्ती यादव, रीना यादव, संकेत त्रिभुवन, सौरभ यादव, भूषण तायडे आदींनी परिश्रम घेतले. दरम्यान दिदींनी उपस्थितांना माउंट आबू येथे येण्याचे आमंत्रण देखील दिले. तर या कार्यक्रमाच्या समारोपच्या तिसऱ्या दिवशी महाआरती पार पडली व महाप्रसाद वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, डॉक्टर धीरज चौधरी, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, kingaon बुद्रुकच्या सरपंच भारतीताई पाटील, जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर अप्पा सोनवणे, वनाधिकारी भरत तायडे, कृषी सहाय्यक अधिकारी मनीषा तायडे, ॲडव्होकेट राजेश गडे, yawalचे प्रसिद्ध व्यापारी तुषार जंगले, बालसंस्कार विद्या मंदिरचे शिक्षक सुनील सावगी सह आदींची उपस्थिती होती.
आज आपल्याला वाटतं की माझ्या लेकरांना मी जर रागवलं, हा कधीचा त्रास देत होता ना, आज मी त्यांना चांगलंच रागवलं, चांगलं झालं मी त्याला जरा चार शब्द रागवलं.